तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेजपासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर 9930141434 आणि 9821287143. देवगड जामसंडे नगरपंचायत परिसरात डम्पिंग केलेला कचरा भिजून गेल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे येथील कर्मचारी नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. देवगड जामसंडे येथील नगरपंचायत हद्दीत डम्पिंग केलेला कचरा भिजून गेला. शिवाय इथं गुरांचा वावर वाढल्यानं चिखल दलदल परिसरात निर्माण होऊन नगरपंचायत आवारात सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. नगरपंचायत प्रशासनामार्फत कचरा उचलण्याचं काम युद्ध पातळीवर झालं, तरी देखील परिसरात अजूनही काही कचरा शिल्लक असून तो कचरा सडलाय. देवगडमधील कचरा आणि पाण्यासारखा ज्वलंत विषय कायमस्वरूपी सोडवण्यासाठी मागील सत्ताधारी आणि आताचे सत्ताधारी अपयशी ठरले, अशी निराशाजनक प्रतिक्रिया जनतेतून उमटते. देवगड जामसंडे शहरातील कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. मागील सत्ताधाऱ्यांच्या काळातही डम्पिंग करण्यासाठी कायमस्वरूपी जागा नसल्यामुळे कधी पवनचक्कीतील खडकात, कधी पाणी साठवण टाकीखाली, कधी परवानगी घेऊन खाजगी मालकांच्या जागेत हा कचरा टाकण्यात येत होता. त्यानंतरच्या सत्ताधाऱ्यांनाही कायमस्वरूपी जागा मिळाली नाही. दाभोळ या ठिकाणी मिळाली, मात्र ग्रामस्थांनी विरोध केला. अखेर नगरपंचायत परिसरातच हा कचरा डम्पिंग करण्यात आला. त्यावरून कचरा प्रश्न निर्माण झालाय. सद्यस्थितीत पाऊस सुरू झालाय, त्यामुळे कचऱ्याच्या ठिकाणी दलदलीचं साम्राज्य निर्माण झालंय. हा कचरा कुजल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता आहे. नागेश दुखंडे, Kokansad Live, Devgad. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.